मुंबई सहित महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेच्या निवडणुका आणि मतदानाचं आज दिवस आहे आज पंधरा जानेवारी रोजी मतदानाची तारीख असून काल मुंबई येथे व भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय कार्यालयातून दिल्लीवरून मिश्रा नावाचे एक ग्रस्त काल रात्री मध्यरात्री तीन वाजता मातोश्रीला येऊन उद्धव ठाकरे ची गुप्त भेट यांनी घेतलेली आहे आज आपण बघत आहोत की ठाकरे बंधू भाजपच्या विरोधामध्ये निवडणूक लढवण्याचं आव्हानत आहे बीजेपीच्या विरोधामध्ये पर्याय म्हणून आपण महापालिकेत लढत आहोत असं देखावा करत आहे मग असं काय झालं की मतदानाच्या पूर्वसंध्येला मध्यरात्री तीन वाजता मिश्रा नावाचे ग्रस्त दिल्लीवरून कशासाठी आले होते हा एक प्रश्न समोर येत आहे आम्हाला मिळालेल्या सूत्रांच्या माहितीनुसार त्या बैठकीमध्ये आज कोणकोणत्या जागेवर एकमेकाला मदत करायची आहे संभाव्य निकाल लक्षात घेता महापौर निवडी पर्यंत आपण कशा पद्धतीनं सोबत येऊ शकतो म्हणजे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि भाजप हे एकत्रित येऊन महापौर देण्यापर्यंतच्या नियोजन कालच्या त्या बैठकीमध्ये झालेला आहे अशी आम्हाला सूत्रांकडून माहिती आलेली आहे ही बाब मातोश्रीवरचे सीसीटीव्ही आहे पोलिसांचं पण तिथं कवरेज असतो त्यामुळं रात्री तीन वाजता कोण आले कोण भेटले ही बाब लोकांकडे आली पाहिजे आणि या निमित्तानं मला सांगायचं आहे की जेवढे संविधानवादी सेक्युलर मतदार आहेत मुंबईचे आणि महाराष्ट्राचे त्यांनी या ठाकरे बंधूंच्या या सगळ्या खेळीला समजून घ्यावं की इन डायरेक्ट इनडायरेक्ट बीजेपीकडे कण हा जाताना दिसत आहे त्यामुळे सेक्युलर मतदारांनी खास करून भोले आंबेडकरवादी मायनॉरिटी मुस्लिम मतदानाने आपलं मतदान करताना काल रात्रीचे घटना लक्षात ठेवूनच मतदान करावं आपल्याला या महाराष्ट्रात संविधान आणि संविधानवादी व्यवस्था वाटवायची असेल तर आपल्याला संविधानवादी लोकांच्या पाठीशी ताकद उभं राहण्याची गरज ज्या पद्धतीनं वंचित बहुजना आघाडी आरोप करताना दिसते त्याचे काय पुरावे वंचित कर आहे जेणेकरून तुम्ही भेटी गाडीची गोष्ट बोलताय माध्यमांना आमचं तेच म्हणणं आहे की आम्ही जे माहिती तुमच्या समोर आणलेली आहे ही माहिती समोर आणण्यासाठी मातोश्री जर सीसीटीव्ही फुटेज जर तपासले तर मध्यरात्री तीन वाजताची भेट आहे म्हणजे अडीच ते साडेतीन मध्ये सीसीटीव्ही मध्ये हे सगळं पुरावा समोर येऊ शकतो मुंबईचा हा विषय आता नांदेड मधून प्रेस टाकली जाते मुंबईमध्ये तुमचे अनेक नेते शहराध्यक्ष असतील तिथे प्रवक्ते असतील किंवा तिथले तुमचे उमेदवार असतील निवडणूक प्रभारी असतील किंवा बाळासाहेब असतील मी परदेशाचा नेता आहे मी महाराष्ट्राच्या राज्याचा उपाध्यक्ष आहे आणि आम्हाला केंद्रीय कार्यालयातून आलेल्या सूत्रांनुसार उपलब्धतेनुसार राज्याचे नेता राज्य पात्रता कोणताही विषय कुठं हाताळू शकतो हा विषय महाराष्ट्राचा आहे महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा आहे त्यामुळे महाराष्ट्राच्या जनतेला मुंबईच्या जनतेला नाद्यामधून सुद्धा ऍड्रस्ट करता येऊ शकतो मातोश्रीची फुटेज आहेत वंचितच्या हाती घ्यायला घेत काय काही फोटो वगैरे काय तुम्ही मातोश्रीकडे जाऊन म्हणताय आता फोटो वगैरे आता आम्हाला सूत्रांकडून ही माहिती आलेली आहे आणि खात्रीशीर माहिती आहे त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहेत जिथे रेकॉर्ड राहतो घेतो रेकॉर्ड राहतो कोण आले कोण गेले तिथं फक्त मातोश्रीचे भाऊसा नसतात तर महाराष्ट्राचे पोलीस सुद्धा राहतात त्यामुळे ही माहिती जगासमोर येऊ शकते ठीक ओके धन्य